हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आज आहे संडे, तर संडेचा ब्लॉग तुम्ही बघताय. आणि संडे असला की नाही लवकर उठत नाहीत, हे पण लवकर उठत नाही आणि प्रियांश पण लवकर उठत नाहीत. त्याच्यामुळे म्हटलं आता माझं तर सगळं आवरून झालेलं, मला तर लवकर उठावंच लागतं, कारण सकाळचं पाणी वगैरे येतं आणि भरपूर अशी सकाळची कामं असतात, मशीन वगैरे लावायची असते, कपडे वगैरे धुवून सकाळी लवकर टाकले सुकतात पण बऱ्यापैकी संध्याकाळपर्यंत. आणि आता कसं पाऊस चालू आहे त्याच्यामुळे कसं कपडे लवकर सुकत पण नाहीत. आणि आता व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. आणि जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता हे झोपलेत म्हटलं, आता काय काम नाही म्हटलं तर जाऊबाईची एक मॅक्सी होती तर त्याला शिलाई मारायची होती, तर तिला शिलाई मारून घेतली. आणि आता बघा पियू आमचा उठलेला आहे, तर 9 वाजलेले आहेत, आता 9 वाजता उठले आहेत आणि त्याचा एक पाय सुजलाय. तर कालपासून जरा असं लंगडतोय, तर त्याला मी विचारते काय लागले का पायाला, तर नाही नाहीच बोलतो तो. बोलतो होता की माझी चप्पलच खराब झाली म्हणून मी तसं चालायला लागलोय. तर सांगतच नव्हता तो कालपासून काय झालंय. आणि आता बघा सकाळी कसा पाय सुजलाय, पूर्ण असं टमटमीत झालाय पाय. तर त्याने आत्ता सकाळी सांगितलं की तो बॉल घेऊन गेलेला खाली, म्हणजे ते 6 फ्लोअरला गेलेला मित्रांकडे, तर ते असं फुटबॉलसारखं खेळत होते ते, आणि ते असं बॉल मारता मारता त्याचं चुकून पाय लागला. सायकल होती तिथं लावलेली त्याच्या मित्राची, तर त्या सायकलला त्याने असं लात मारली आणि त्याच्यामुळे तो पाय सुजलेला आहे. तर प्रियांच्या पप्पाने ब्लॉक्स आणलेले काल, तर कसे जॉईंट करायचे ते त्याला सांगत होते. आणि नाश्ता मी बनवलेला आहे आज पोहे, मस्त असे कोथिंबीर भरपूर अशी आणि शेव टाकलेली आहे वरून. आणि आत्ता आलेली आहे पेट्रोल भरण्यासाठी, पेट्रोल संपत आले आणि उद्या शाळा पियूची आहे सोमवार उद्या, तर म्हटलं पहिला पेट्रोल वगैरे भरून ठेवूया, म्हणजे नंतर जाताना उगाच शाळेत जाताना उगाच संपलं मध्येच वगैरे तर उगाच प्रॉब्लेम नको. आणि आज चिकन बिर्याणी बनवणार आहे, तर त्याचं सगळं आता साहित्य घेऊन जायचं आहे, थोडंफार आहे थोडंफार नाही आहे. तर चिकन वगैरे आता जाताना घेऊन जाईल. तर प्रियांशला खूप आवडतं पेट्रोल भरायला, तर <laughs> त्याच्या हातात दिलं होतं. आणि आत्ता घरी आलेली आहे, चिकन वगैरे सगळं साफ करून घेतलं, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. सर्वात आधी चिकन मॅरिनेट करून ठेवतो म्हणजे कसं चांगलं मुरल ते. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ, तर मीठ टाकायचं 2 चमचे. चिकन असलं की थोडंसं मीठ जास्त लागतं, तर त्याच्यामुळे मी 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकलेले आहे हळद, हळद 1 चमचा टाकले आणि लाल तिखट टाकलेलं आहे 2 चमचे. तर काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती आहे, घरचं नाही आहे तिखट. आणि 2 चमचे टाकलेलं आहे जिरा धना पावडर, तर मिक्स आहे हे सगळं जिरा आणि धना पावडर ते टाकले. आलं लसूणची पेस्ट 2 मोठे असे म्हणजे चमचे होतील एवढं टाकायचं आहे.
तर फ्रेशच घ्यायचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, म्हणजे खूप छान अशी टेस्ट येते. आणि खडे मसाले टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. आणि आता टाकायचा आहे बिर्याणी मसाला 2 चमचे. आणि एकदम सिंपल आणि झटपट अशी बिर्याणी होते आणि पण खूप छान आणि मस्त लागते अशी चवीला. आणि दही घेतलेलं आहे, दही मी डब्यामधलं घेतलेलं आहे कारण ह्याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात नसतं, एकदम असं घट्ट दही असतं आणि आंबट पण जास्त नसतं, त्याच्यामुळे हे दही घ्यायचं, डब्यामध्ये असतं ना ते घ्यायचं. तर 2 मी घेतलेले आहे डबे, म्हणजे एक मोठी वाटी फुल भरून होईल एवढं दही आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल 1 चमचा. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळे मसाले चिकनला लावून घ्यायचं आहे. आणि ही chicken biryani आहे ना लगेच एकदम झटपट अशी होते, जास्त काय असं म्हणजे करत बसायची ह्याला गरज नाही आणि चवीला पण तितकीच भारी लागते. आणि आता अर्धा तास आपण ह्याला मुरायला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण भात बनवून घेऊया. तर मी घरचाच तांदूळ घेतलेला आहे, कोलम तांदूळ घेतला आहे, बासमती तांदूळ घेतला तरी पण चालेल. बासमती तांदूळ मी नेहमी भरते, पण आता कसं किराणा पण संपत आला आहे, त्याच्यामुळे ते तांदूळ पण संपलेले आहेत, घरचाच तांदूळ घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये पण खूप छान होते बिर्याणी. आणि पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे एकाच साईडला. कांदा एक उभा चिरून घेतला आणि मिरच्या एक 5-6 घेतलेल्या आहेत मध्ये चिरून. आणि आता तेल घेतलेलं आहे एक 1.5 पळी, त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहे 1 चमचा आणि खडे मसाले टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. आणि खड्या मसाल्यामध्ये ना वेलची तेवढी टाका म्हणजे आठवणीने, कारण का वेलची टाकली ना खूप छान अशी बिर्याणीला वास येतो, किंवा वेलची पावडर टाकायची त्याच्यामध्ये. आणि आता उभा चिरलेला कांदा आहे तो टाकायचा. तर कांदा आणि मिरची भाजून घेऊया चांगली. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूणची पेस्ट मगाशी मी थोडीशी ठेवलेली होती, तर ती आता ह्याच्यामध्ये सगळी टाकून दिलेली आहे. तर अर्धी भातासाठी वापरलं आणि अर्धं चिकनला आपण वापरलेली आहे. मसाले चांगले परतून घेतले की नंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तांदूळ. तांदूळ चांगला मी धुवून घेतलेला आहे 2-3 पाण्याने. आणि आता तांदूळ जे आहे ते 5 मिनटं तरी आपल्याला तेलामध्ये परतायचं आहे, तेल आणि ह्या मसाल्यामध्ये. म्हणजे काय होतं, ते तांदूळ चांगलं असं तेलामध्ये परतलं ना खूप छान असं म्हणजे मोकळं मोकळं होतं आणि एकदम असं पांढरं शुभ्र दिसतं. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग थंड पाणी टाकल्यानंतर काय होतं, असा मोकळा सुटसुटीत असा भात होत नाही. आणि मी हा घरचा कोलम तांदूळ घेतला आहे, त्याच्यामुळे ना असं उकळवून वगैरे घेतलेलं नाही. कसं म्हणजे आपण नेहमी अर्धं शिजवून घेतो भात आणि अर्धा नंतर मग बिर्याणी सगळे तयार झाल्यानंतर स्टीम देतो, तर तसं मी केलेलं नाही, कारण का हा घरचा तांदूळ आहे, डायरेक्ट मी भात शिजवून घेतलेला आहे. आणि मीठ टाकले चवीनुसार आणि अर्धा भात शिजवून घेतल्यानंतर अर्धा मी वाफेवर शिजवून देणार आहे. तर ते आता मी ठेवलेलं आहे साईडला. आणि आता चिकन बनवून घेऊया. तर चिकनला नाही म्हटलं तर एक अर्धा पाऊण तास तरी झालाच भात बनवूपर्यंत. आणि तेल घेतलेलं आहे 1-2 पळी आणि त्याच्यामध्ये मी कांदा मिक्सरला बारीक वाटून टाकलेला आहे. एक मोठा कांदा घेतलेला होता, तो मिक्सरमध्ये बारीक केला आणि ते टाकलेलं आहे. बारीक चिरून टाकलं तरी पण चालतं. आता टाकायचं आहे ह्याच्यामध्ये टमॅटोची पेस्ट. तर टमॅटो पण मी 2 टमॅटो मिक्सरमध्ये बारीक करूनच घेतलेले होते. तर कांदा आणि टमॅटोचा सगळा कच्चा वास जाऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि असं मिक्सरला असं म्हणजे बारीक करून घेतलं ना चांगली अशी मस्त अशी ग्रेव्ही होते, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. आणि आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. चिकनमध्ये पाणी वगैरे बिलकुल टाकायचं नाही. चिकनला कसं अंगचं पाणी असतं आणि मीठ आणि दह्यामुळे कसं पाणी सुटतं, त्याच्यामध्ये चिकन शिजवून घ्यायचं आहे. आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता ह्याला एक 20 मिनटं तरी चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चिकनला भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामध्ये मी ह्याच्यामध्ये पाणी टाकणार नाही. झाकण लावून ह्याला एक 20 मिनटं तरी चिकन शिजवून घेणार आहे. आणि इकडे चिकन शिजायला ठेवलं आहे तोपर्यंत इकडे भात पण झालेला आहे. तुम्हाला भात दाखवते आता कसा झालेला आहे. बघू शकता किती मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे भात. आणि घरचाच तांदळाचा आहे तरी पण खूप छान आणि मस्त अशी बिर्याणी झालेली होती. आणि आता चिकन बघूया आपण. चिकन मस्त असं आता शिजलेलं आहे. एक 20 मिनिटामध्ये चिकन शिजतं. अधूनमधून ना 1-2 वेळा चेक पण करायचं. मी 1-2 वेळा चेक पण केलेलं आहे. कसं होतं म्हणजे चिकन काय काय लवकर शिजतं, काय काय चिकनला वेळ लागतो शिजायला, त्याच्यामुळे चेक करायचं. आणि आता मस्त असं चिकन शिजलेलं आहे. एवढी ग्रेव्ही मी ठेवलेली आहे. तर आता चिकन शिजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थर लावून घ्यायचे आहे, किंवा तुम्हाला असंच ह्याच्यामध्ये वरून असा भात ह्याच्यावरती असा टाकला ना तरी पण चालतं. मी आता थर लावून घेणार आहे. तर ह्यातला अर्धा भात आहे तो परातीमध्ये काढून घेते आणि एक 2 थर तरी लागतीलच ह्याचं. जास्त काही चिकन मी आणलेलं नव्हतं, 0.75 किलो आणलेलं होतं. तर चला आता ह्याचे थर लावून घेऊया. तर अर्धा भात ठेवलेला आहे, अर्धा काढून घेतला आहे. आणि ग्रेव्हीच मी अशी म्हणजे ठेवलेली आहे थोडीशी, कारण का प्रियांच्या पप्पाला जास्त असं म्हणजे सुक्कं सुक्कं असतं ना ते आवडत नाही. आणि आत्ता मी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं बारीक चिरलेली आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आणि आता परत एक भाताचा थर लावून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे मी सगळं थर लावून घेणार आहे. तर 2 थर तरी होतीलच ह्याच्यामध्ये. तर चला मी आता सगळं थर लावून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. आणि ते 2 थर झालेले आहे आणि वरच्या थराला भात टाकलेला आहे आणि त्याच्यावरती परत पुदिना आणि कोथिंबीर आणि बिर्याणी मसाला टाकायचे आहे. तर सिंपल आपली घरगुती बिर्याणी तयार झालेली आहे आणि चवीलाही तितकीच भारी झालेली होती. आणि थोडीशी ग्रेव्ही राहिलेली आहे आणि ही ग्रेव्ही तुम्हाला ना असे भाताच्या थोडी साईडला दिला तरी पण चालतं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून थोडासा रस्सा पण करू शकता किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकता. आणि आता एक 5 मिनटं फक्त गरम तव्यावरती मी याला वाफ दिलेली आहे आणि बघू शकता मस्त अशी सिंपल आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आणि आता कोशिंबीर बनवणार आहे, तर बिर्याणीसोबत कोशिंबीर बनवते. तर काकडी, टमॅटो आणि कांदा घेतलेला आहे मी. आणि चॉपरच सापडत नाही माझ्याकडे. चॉपर आहे इलेक्ट्रिक चॉपर, त्याने मस्त असं कट होतं बारीक, पण ते सापडणच झाले आता.
त्याच्यामुळे मी आता हातानेच कट केलेला आहे. हाताने मी शक्यतो कमीच असं म्हणजे कांदा टोमॅटो कापत असते, पण ते कुठं ठेवले तेच मला सापडेना, त्याच्यामुळे ना असं जरासं मोठं मोठंच कांदा टोमॅटो कापला गेला आहे. आणि आता याच्यामध्ये टाकलेलं आहे दही. दही अर्धी वाटी घेतलं आणि मीठ चवीनुसार टाकलेलं आहे, थोडासा चाट मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर मस्त असं कोशिंबीर आता तयार झालेली आहे बिर्याणीसोबत खाण्यासाठी. आणि प्रियांश बोलतोय मला भाकरी हवी आहे, तर त्याला ना आता मी भाकरी बनवते. तर म्हटलं आता एक दोन भाकरी एक्स्ट्रा पण बनवूया, प्रियांशचे पप्पा पण म्हटले तर मला पण पाहिजे म्हटल्यावर 2-3 भाकरी मी बनवून घेतल्या. आणि प्रियांशला ना चिकनची ग्रेव्ही राहिलेली होती ना, ती ग्रेव्ही आणि भाकरी दिलेली आहे. आणि त्याचा मित्र पण आलेला आहे, त्याला पण दिलेला आहे. तर हे दोघंजण आता जेवतील आणि ह्यांचं झालं की नंतर मग आम्ही जेवू. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. आणि खूप छान आणि मस्त बिर्याणी झालेली होती, तर प्रियांशच्या पप्पांना खूप आवडली, प्रियांशला पण आवडली. ग्रेव्ही आणि भाकरी प्रियांशने खाल्ली, खूप छान झाले म्हणत होता. सगळं त्याने असं म्हणजे संपवलं आज जेवण.
काय बोललाय ना?
आणि आत्ता सगळी भांडी वगैरे घासून घेतली, किचन वगैरे सगळा साफ केला. म्हणजे कसं दिवसभर असं दुसरं काम करण्यासाठी म्हणजे बरं पडतं ते. आणि किचनमध्ये अशी भांडी ठेवली ना ते बरं वाटत नाही, मग त्याच्यामुळे म्हटलं पहिला भांडी वगैरे घासून घेऊया. वारा बघा किती छान असा सुटलाय, पाऊस येईल आता, मस्त गार वारा सुटलेला आहे. प्रियांश गेलाय खाली, त्याचा मित्र आला होता ना त्याच्यासोबत तो गेला खाली त्याच्या घरी खेळायला. पियूच्या पप्पाचा चाललाय आराम. तर म्हटलं आज ना सगळे कपाटातले नको असलेले कपडे आहेत ना ते काढूया. आणि प्रियांचे भरपूर असे कपडे झालेत की ते त्याला बसना झालेत आता, त्याची हाईट आता वाढली त्याच्यामुळे ना असे दाटकी व्हायला लागलेत ते कपडे. आणि चला आता मी कपाट सगळं व्यवस्थित लावून घेते. आणि आज रविवार आहे म्हटलं संध्याकाळचं कसं जेवण वगैरे काही संध्याकाळचं नसतं, कारण का आपण कसं संडेला नॉनव्हेज वगैरे बनवतो ना, आमच्याकडे संडेला जास्त करून असं नॉनव्हेज असतं म्हणजे असतंच, कधी तर असं म्हणजे संकष्टी वगैरे असेल तर आणत नाही. तर चला आता मी नको असलेले प्रियांचे सगळे कपडे काढून टाकते. आणि माझ्या साड्या पण व्यवस्थित ठेवायच्या आहेत. बऱ्याच दिवस झालं माझ्या साड्या वगैरे म्हणजे व्यवस्थित ठेवल्याच नाहीत, मी सगळं असं विस्कटलं आहे. आणि रील्स वगैरे बनवायला लागले कसं साडी वगैरे घालतो परत ती तसंच म्हणजे ठेवून देते, त्याच्यामुळे ना भरपूर असं म्हणजे कपाटामध्ये सगळा पसरा पसराच झाला आहे तो. आणि तुम्ही इतका छान मला सपोर्ट करताय, खूप साऱ्या अशा कमेंट करतायत छान छान ताई. आणि काही ताई अशा आहेत की मी ओळखत पण नाही त्यांना, पण यूट्यूबच्या माध्यमातून इतकी छान अशी म्हणजे फ्रेंडशिप झालेली आहे. असं वाटतं की म्हणजे आपण म्हणजे ओळखतोयच असं खूप दिवसापासून. अशा ताई काही काही माझ्याशी आता कनेक्ट झालेले आहे. तर असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट कायम राहू द्या. आणि आता कपाट आहे ते सगळं व्यवस्थित असं आवरून झालेलं आहे, जेवढं लागणार आहे तेवढंच ठेवलेलं आहे. जे नाही बसत किंवा प्रियांचे कपडे असे नको असलेले भरपूर होते ते सगळे काढलेले आहेत आणि कपाट मस्त असं सुटसुटीत झालं आहे. तर चला आजचा व्हिडिओ जे आहे ना मी इथंच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.